नमस्कार, तू ही रे मितवामध्ये आपण आज पाहत आहोत अर्णव ईश्वरीसोबत एक रात्र घालून आल्यानंतर सगळेजण त्याला प्रश्न विचारतात, रात्रभर तू कुठे होता, ह्या मुलीसोबत पावसात भिजत होतास आणि नाचत होतास, हे काही कुणाला पटलेलं नाही. आजी त्याच्याशी वाद घालते की मला तू ह्या प्रश्नाचं उत्तर दे, हे तुझं काय चाललेलं आहे. तेव्हा तो म्हणतो ती फक्त माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रिणीसोबत मी गेलो म्हणून मी काही वाईट केलं का? पण आजी म्हणते हे मला मान्य नाही, त्या मुलीपासून तू चार हात लांब राहायचं, मला ती मुलगी तुझ्या आयुष्यात कसल्याच प्रकारे नको आहे आणि तू लावण्यासोबत लग्न करावा ही माझी इच्छा आहे. तेव्हा तो नकार देतो. त्याला आता आजी वेठीला धरते. त्याच्यासमोर आता आजीने दोन पर्याय ठेवला आहे, एकतर ईश्वरीला निवड, नाहीतर मला, आणि मला निवडणार नसेल तर मी माझा जीव सोडून देईन, मी मरून जाईल, अशी धमकी देत आजीने आता ईश्वरीचा त्याग कर, तिला विसरून जा आणि मला वचन दे, तू मी जे सांगशील ते ऐकशील आणि मी सांगितलेल्या मुलीशी म्हणजे लावण्याशी मी सांगेल तेव्हा लगेच लग्न करून टाकायचं. त्याच वेळेला मिस बडबड अशा नावाने फोन येतो आणि फोन मागे झाकत कुणाला समजू नये ईश्वरीचा फोन आला आहे. अर्णव मागे करतो. आजी खूप चिडलेली असते, रागवलेली असते. आजीची समजूत घालण्याचा तो प्रयत्न करतो. इकडे ईश्वरी वारंवार फोन करते आणि सर आपला फोन का उचलत नाही, काय प्रॉब्लेम झाला असेल म्हणून तिलाही टेन्शन आलेलं असतं. सर कुठल्या मुसीबतमध्ये तर नसेल ना, मी तिथे जाऊन पाहावं का, म्हणून ती तिकडे जाण्यासाठी निघते. इकडे अर्णव आजीला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण आजी काही केल्या त्याची कुठलीच गोष्ट ऐकायला तयार नाही. आजी आता थेट त्याच्याकडे वचन मागते, ते म्हणजे त्याच्या लग्नाचं. आणि जी आजीने मुलगी निवडली म्हणजे लावण्या, तिच्याशी लवकरात लवकर लग्न अर्णवने करावं म्हणून हट्ट करत आहे. आता अर्णव काय निर्णय घेणार हे आपल्या सगळ्यांना पाहायला आवडणारच. आजीच्या निर्णयात आता अर्णव हा म्हणणार आणि लग्न करणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.